सुरुवात करा आणि सांगा मला टेस्ट कशी झाली. ठीक आहे.
नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज माझी आई रेसिपी शेअर करते आहे. तर आज मस्त संडे स्पेशल आहे. तर चला तिलाच रेसिपी विचारूया की काय नेमकं ती करते. तर सांगा मम्मी, काय काय करते तू तर?
आज मी बघा mutton masala केक करते.
ओके, चला आता रेसिपी बघून घेऊया, म्हणजे काय काय आहे त्यात.
तर
ओके, तर हे मटण घेतलं आहे आम्ही. किती आहे साधारण?
अर्धा किलो आहे
ओके, तर साधारण हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे.
बकराचं.
ओके, बकराचं. ठीक आहे. तर यामध्ये अजून काय काय साहित्य घेतलं आहे?
मी घेतलं हळद घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे घेतलेले, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडं मीठ.
ओके. ओके, आणि मसाल्यामध्ये?
आणि मसाल्यामध्ये थोडे धने घेतलेले आहे, आपले खसखस घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, थोडं मीठ, घरगुती मसाला, चिली पावडर आणि थोडे तमालपत्र.
तमालपत्र. बरं, ठीक आहे. चला रेसिपीला आता सुरुवात करूया.
धुवून घ्यायचे.
ओके,
साधारणपणे 2-3 पाण्याने आपल्याला वॉश करायचे. हे बघा, धुवून घ्यायचं आपलं स्वच्छ असं.
आता मम्मीनी स्वच्छ धुवून घेतलं हे.
तर चला तर मग आता 2-3 पाण्याने आपण वॉश केलेलं आहे. चला गॅस पेटवते मी. आपण थोडं ऑइल टाकायचं,
ओके, कुकर तापत ठेवले आणि त्याच्यामध्ये साधारण एक मोठा चम्मच आम्ही तेल टाकून घेतोय.
थोडंसं तेल टाकून घेतो. ते बॉईल होईपर्यंत. ते बॉईल झालं की त्यामध्ये कांदा, ते 2 आपले मोठा जे चिरलेले कांदे होते ते टाकून द्यायचे. ठीक आहे, आणि टाकायचे.
ओके,
हे बघा, असं टाकून द्यायचं त्यामध्ये. याने स्वाद छान लागतो भाजीला. असं थोडंसं गुलाबी तर होईपर्यंत असं थोडंसं हे करायचं. कांदा आपला परतून घ्यायचा आहे.
परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी झाला.
झालेला आहे असं बघा, हे पाहू शकता. तर आता त्यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहे.
थोडं मीठ घालायचं आहे, सॉल्ट मीठ हे आपलं शेंदा नमक असं असते ना पिवळा, ते टाकायचे आपल्याला. आणि असं झालं की असं परत एकदा हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे. आता आता हे आपण जे बकराचं मटण आहे ते त्याच्यामध्ये सोडत आहोत आणि सर्व एकत्र असं छानसं मिक्स करायचं. कांदा त्यामध्ये काय घेतला आपण, कांदा, हळद, मीठ आणि
हळद आणि मीठ, हे मटण.
हां, आता हे छानसं असं मस्त 2 ते 5, 6 जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये शिजून घ्यायचं.
ओके, आता याला थोडं पाणी सुटलं आहे ना. ठीक आहे.
हळद, मीठ, कांदा सर्व एकत्र मस्त छान झालेले बघा, पाहू शकता.
ओके,
आता आपल्याला वरून थोडं झाकण ठेवायचं आहे आणि एक असा मोठा गडवा भरून पाणी टाकायचं आहे, कारण की गरम पाण्यामुळं छान भाजीला टेस्ट येते आणि लवकर बॉईल होते.
ठीक आहे.
तर साधारण एक गडवा.
ओके, ठीक आहे. ओके, म्हणजे कुकरवर ताट ठेवला आणि त्या ताटामध्ये पाणी टाकलं म्हणजे ते उकळेल.
हां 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 आणि हे अर्धा तास तरी.
ओके, ठीक आहे, चालेल. मला ही निंजा टेक्निक आहे माझ्या मम्मीची.
हां, हे बघा असं छान पाणी गरम झालेलं आहे.
ओके, पाणी गरम झालंय आता.
आता हे झालं असं याच्यामध्ये टाकून घेत आहोत आपण बघा.
ओके, हे गरम पाणी त्यामध्ये टाकून देतो आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया.
हां, आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया. हे बघा, पाहू शकता आपण आता छान मस्त बॉईल व्हायला
साधारण अर्धा तास लागेल.
हा अर्धा तास लागेल. असं झाल्यावर आता झाकण लावून घ्यायचं आपल्याला.
तर गॅसवर आम्ही लोखंडाचा तवा ठेवलाय.
तर आता यावर आपण थोडं ऑइल टाकून घेऊया.
ओके
एक स्टील स्पून टाकूया आपण त्याच्यामध्ये. आणि गरम झालं की यामध्ये आपण असं बॉईल केलेला कांदा टाकायचा, आपण चिरलेला कांदा टाकत आहोत.
ओके, म्हणजे तू मसाले आणि बेसिक वाटणाचं साहित्य करून घेते.
हो हो हो, हे बघा पाहू शकता 3 ते 4 कांदे लागतात त्याच्यामध्ये आपल्याला सर्वसाधारण. बेसिक 2 माणसाला मेंबरसाठी पुरेशी. कांद्याने एकदम छान टेस्ट येते आणि छान होती भाजी.
ओके, भाजी दाटसर होते.
हा, दाटसर होती आणि छान टेस्ट लागते. आता ते झालं की त्याच्यामध्ये आपण धने टाकतो, अख्खे धने टाकत आहोत. हे बघा, आणि थोडी खसखस टाकत आहे. हे बघा, दोन्ही बी असं मिक्स करून टाकायचं आहे.
ओके, कांदा लालसर झालाय आणि धने पण भाजले गेले.
लालसर झालेलं आहे. धने पण भाजून घेतलेले आहेत आपण बघा, छान मस्त झालेलं आहे आता.
ओके
आणि लसूण टाकत आहे मी बघा, हे बघा बघा हे टाकत आहे असं.
ओके, लसण आणि अद्रक. ओके, हे पण भाजून घ्यायचं.
हां, हे पण भाजून घ्यायचं म्हणजे छान भाजीला छान टेस्ट येते. हे बघा, पाहू शकता तुम्ही आता.
ओके, म्हणजे एकदम कमी साहित्यात ही भाजी बनते.
हो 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 जास्त मसाला पण आजकाल कोणी मसाला जास्त खात नाही, आपल्या आवडीनिवडीप्रमाणे असतो हा.
ओके. ओके
यामध्ये कोणी डाळ पण टाकते, आपलं हरभरा डाळ असते, परत खोबरं असते,
ओके, आम्ही एकदम कमी साहित्यात बनवत आहे हे. ठीक आहे, चला
आणि कमी साहित्यामध्ये छान लागत असते. जास्त घेतलं तर त्याने स्पायसी स्पायसी त्रास होतो.
आपला कांदा, धने, अद्रक, लसण, खसखस हे छान भाजून झालेले आहे. ठीक आहे, आता हे मिक्सर जारला लावून घेऊया आपण. थोडंसं हे थंड होऊ द्यायचं आणि मगच मिक्सर जारला लावायचं. मिश्रणही गार झालंय, आता मिक्सरचं जार घेतलंय.
हे बघा, मग मी आता सर्वप्रथम कोथिंबीर घेते, जारमध्ये टाकत आहे. आणि हा जे मी भाजून घेतलेला मसाला आहे ते पण टाकत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, त्यामुळे टाकायचं आहे आपल्याला.
ओके,
हे सर्व टाकून घ्यायचं
ठीक आहे,
आणि मिक्सरला बारीक.
वाटून घेऊया. ठीक आहे, चला मी आता वाटून घेते हा मसाला. तर या पद्धतीने आम्ही वाटून घेतलाय.
तर मग आता मी भाजलेला वाटण हे बघा, पाहू शकता किती बारीक केलेलं आहे. अशा प्रकारचं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता बघा.
ओके, वाटण आपलं रेडी आहे. आता
हा वाटण आपलं रेडी. हे बघा, आता बॉईल झाली भाजी की आपण फोडणी द्यायची.
फोडणी लावू. ठीक आहे, अर्धा तास झाले आणि हे मटण चांगलं शिजतंय. आता आम्ही गॅस बंद करतोय.
हा छानच.
उफ उफ,
हे बघा, असा किती छान बॉईल झालेले आहे बघा, पाहू शकता.
गरम आहे चांगलं.
गरम गरम असल्यामुळं
झालंय. चल, मटण तर चांगलं शिजलंय. चला आता फोडणीची तयारी करूया.
तर फोडणीची तयारी करूया. आता ऑन केला आपण.
ओके,
हे बघा, साहित्य आपण पहिले दाखवून दिलेले मी तुम्हाला, साहित्य काय काय लागते काय काय नाही. तर
हो, ही कढई तापत ठेवली तू.
हो, कढई मी तापत ठेवलेली. आता ऑइल टाकत आहे. हे बघा,
साधारण एक मोठा चम्मच तेल घेतलाय.
हा हो हो हो. आता त्याच्यामध्ये तमालपत्र टाकतोय आपण. हे बघा, असं टाकून घ्यायचंय.
आता हे आपण ही धना पावडर टाकलेली काढलेली होती ती तिच्यात टाकून घ्यायची. आणि मसाला काढलेला होता आपण, वाटण काढलेलं होतं ते त्याच्यात टाकून घ्यायचं.
ओके, जे वाटण काढले.
ते टाकून घ्यायचं असं हा पूर्ण मिक्स मसाला कमीच फ्लेम ठेवायची गॅसची, जेणेकरून आपला मसाला हे होणार नाही. हे बघा पाहू शकता आपण, हे बघा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. आणि मी आता याच्यामध्ये मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे आणि मी मसाला केलेला आहे, तर मी नंतर तुम्हाला दाखवणार मी घरगुती मसाला कसे बनवते, तर त्यानं भाजी खूप टेस्टी होते.
ओके, ठीक आहे.
तर सर्वप्रथम आपण आता हे पूर्ण पूर्ण हे मसाले टाकून, हो सुके मसाले टाकून घ्यायचे आपल्याला आणि असं मिक्स करून घ्यायचे पूर्ण मसाले.
मसाले, ओके, सुके मसाले टाकून घे.
आणि तेल सुटेपर्यंत असं कमीच गॅसचं फ्लेम ठेवायची, कारण जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. आणि असं हे करत राहायचं. हे बघा पाहू शकता किती बारीक झालेला आहे आपला मसाला. आता हे तेल सुटेपर्यंत असं बारीक आचवर आपण थोडाफार शिजून घेतोय. हे बघा आता हे वाया जाऊ नये म्हणून आपण त्याच्यात पूर्ण असं स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये असं सोडायचंय. हे बघा आता मसाला खूप छान आपला झालेला आहे.
ठीक आहे.
हे बघा पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर स्मेल येऊ राहिला. हे बघा साधा आणि छोटाच मसाला आहे, त्यासाठी आपण मसाले घेतले. हे बघा आता हे बॉईल झालेलं मटण आहे, त्यामध्ये आपण टाकत आहे. बघा हे पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. हे बघा
हो, असा वास येतोय घरभर.
हा खूपच, हे बघा पाहू शकता तुम्ही, जास्त मसाले पण नाही घेतलेले आहेत आपण. हे बघा
आता मस्त याच्यावर कोथिंबीर टाकू आपण मस्त आणि चपातीबरोबर खायला घेऊ.
चपाती भात यासोबत आपण खाऊ शकतो. कोथिंबीर सोडत आहे. हे बघा,
तर्री बघू शकता, तर्री.
खूप छान आलेली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, खूपच छान.
ओहो, मस्तच.
हे बघा, आता ही भाजी आपण आपली रेडी झालेली आहे.
चला आता ही कशी झाली ही एकदा पप्पाला विचारूया,
एकच नंबर. हो, आता आपण
वाढून घेऊया मस्त ताट.
हां
चला, अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझे चॅनल तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ही भाजी कशी झाली ही एक माझ्या वडील सांगतील आता, क्रिटिक्स आहेत <laughs> आपल्याकडे. चला, माझी आई आता वाढून घेते मस्त.
मी ताट वाढून देते तुम्हाला. तुम्ही मला काय बनवलंय आज?
काय बनवू?
भाजी. बघा, चला सुरुवात करा.
खाऊ का?
हां,
हो चला खा, सुरुवात करा तुम्ही आणि सांगा मला टेस्ट कशी झाली. ठीक आहे, सुरुवात करते.
एकदम मस्त, एकदम मस्त.
ओहो मस्त.